दूसरा बोलता है मेरे को भी भूख नहीं है. <laughs> लगेगा भूख तो भी बोलते नहीं लगेगी.
लगेगा तो भी बोलेंगे. जा का जा वरती.
अच्छा है, इससे प्यार बढ़ता है.
हाँ, वो प्यार ही है, वो प्यार ही है.
हाँ, वही ना, उससे बढ़ता भी है.
हाँ.
तिथे वरती चढायचं सोपं आहे, याच्यावर चढायचं difficult हा.
कठीण आहे.
कोई जमाने में मैं भी ऐसा ऊपर चढ़ जाता था.
हा, अभी
अभी चढ़ो.
<laughs>
<laughs>
तुमच्या इथलं उतरलं काय वरचं मिरजेला? आणि तुम्ही मिरजेला जाता?
अभी आपका क्या उम्र है?
वरचं कोण नाही ना?
Eighty three.
आता वर आहे का
एटी थ्री.
एटी थ्री.
कोणी?
My God.
वरचं नाही ना? ऊपर कोई नहीं ना?
अभी तो अपन आपसे छोटा है.
एक ही सीट इधर का
जवान हूँ.
आपका कितना?
<laughs>
सेवेंटी.
दूसरे का हो गया निकल के.
बहुत छोटा है,
हम्म
नहीं, उसको
बहुत छोटा है आप.
बहुत छोटा है.
बैठना देती थी ना मैं. हाँ.
सुषमा,
हा.
युट्यूबला जाता
हा.
लाईव्ह ये.
लगेच कसं येईल तू बोले नाही.
माझ्या माझ्या लाईव्हला.
माझं चालतंय कुठं गोलगोल फिरते.
हे उतरले वाटतं दोघं.
नहीं,
हा,
नीचे उतरा है क्या ये लोग?
ये इधर का उतर गया मतलब.
हाँ, इधर का उतरे,
फिर ऊपर कोई नहीं है ना वर?
ऊपर कोई नहीं.
मग ह्यांची सीट असेल, मग आहे नाही इथे.
हाँ तो
ये खाली है वो.
हाँ, ये खाली है.
हाँ,
हाँ.
आप बैठेंगे यहाँ?
नहीं नहीं, मेरे को तो चलेगा.
मी बसू का तिकडे?
नको, जेवायच्या वेळेला.
ये उठा सकते हो तो आराम से बैठ सकते हो.
हाँ, वही मैं बोलता हूँ, ये उठा के दोनों आराम से बैठ.
ऐसा ऐसा. हाँ,
नाही, जेवायचं असेल तर तिथेच जेवायला लागेल ना तुम्हाला.
ये आगे से शायद होगा उसका बुकिंग.
आलं का नाही का तुला?
अगं नाही बघ.
डबा खायला तरच खावा लागेल ना.
इथे खाऊया ना,
कशा कशा खाणार?
नेटवर्कच नाही तर.
ते खाते मी.
नाही तर राहू दे, खाय खायचं राहू.
आपण यावेळी पेपर पण नाही आणले, काही नाही आणले ना.
हो, ते पण नाही.
बघून आणूया.
म्हणून म्हटलं
गजा गेला आता.
मतलब बॉम्बे से आए?
गजा गेला.
जी.
कोल्हापुर?
सांगली.
सांगली.
आपण पेपर पण नाही आणले खायला.
ये ट्रेन में सांगली वाले बहुत है.
हाँ, सांगली वाले बहुत है सांगली में.
कोल्हापूर, सांगली दूर का
हाँ
खाला खाली हो जाता है
रूट है.
हाँ
गाड़ी, सांगली में खाली हो जाता है.
बर.
हाँ.
हाँ, कोल्हापूर और सांगली लास्ट स्टॉप है ना कोल्हापूर.
हा.
लास्ट कोल्हापुर.
हाँ.
बर.
ये मिरज विरज में इतना खाली नहीं होता.
नहीं होता, हाँ.
सांगली फेमस है.
बड़ा सिटी.
हाँ, बस.
जेवायचं जेवून घ्या.
होय, खाऊन घे.
नाही, पण थोडं खाऊया ना.
खाऊया, ये वेळेत खाऊया. वेळेत खायचं ग. भुकेचं काय, प्रवासात काय आपण पोट भरून जेवतो का?
आपण इथे बसू, त्यांना इथे बसू.
सवा दो नहीं, सवा एक बजा.
सव्वा एक बजे.
सवा दो कौन बोला?
नहीं, वो गलती से बोली थी, बाद में बोली ना.
हाँ, मैं मैं बोला मैं ट्रेन ट्रेन एक घंटा और लेट हो गया कैसे?
हाँ, एक बजे पूना में आता है ट्रेन. हाँ.
हे बघ सुषमा, हे आहे का नाही? हा हाय लिहिले का नाही? मग इथं
तिला नको म्हटलं पण दोन ते
काय काय
बाणावटाची करा टाईप करून की मला येणार आहे की आलं.
म्हटलं, आंबे दिले.
आंबा?
हा हा हा.
आणि इथं मी दिसणार तुला.
आणि आपल्या घरी
हो, पण ते आता नेट
दिसणार पण ते नेटवर्क असलं तर.
भरपूर आंबे आहेत.
नेट असलं तर हा.
हे बघ, आलं का नाही तुझं हाय?
आलोय, मग नेटवर्क नाही कसं आलं मग?
हे बघ.
तू कशी दिसत अजून?
आणि ते दिसना झालंय ते नेटवर्क.
ऐसा बैठ के खाओगे तो खा लो फिर. वैसे ये ऊपर है उधर.
नहीं, हम लोग वो तीनों साथ में खाए.
नहीं नहीं, इधर बैठेंगे ना
हाँ
वो नीचे आके खाए.
टेबल के पास, आप थोड़ा ऐसे आइए.
हाँ हाँ, चलेगा.
तुम्ही तिकडे सरका तिकडे.
हम्म, इकडे सारखा तिकडे तोंड करा आणि त्या इकडे तोंड करून बसते असं. हाय, हॅलो, नमस्कार. ए सी ट्रेन आहे आमची. थंडी खूप वाजत आहे म्हणून आम्ही झोपलेलो आहोत.
भैया जी, ओ भैया जी, आप या.
काय नाही येत आता.
श्री स्वामी समर्थ. चांगले कमेंट करायचे. ओके. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. हे बघ
थोडीशी भाजी
सुषमा, हे बघ सुषमा, चौदा जण आहेत का नाही लोक?
ह्याच्यात देऊ.
हे बघ.
एक बार
हो हो हो.
मग आता कमेंट चालले ते.
बस झालं.
हम्म.
मला काहीच दिसत नाहीये. काय झालंय का माहित.
त्या हालायलाच तयार नाही बाबा.
हम्म. नेटवर्क नाही तुझ्याला.
पण काय नेटवर्क, नेट संपलं काय?
नाही ग, आता तुझं नेट. हो, बोललं की बाबांना जेवा तर ते नको.
जेवण
नाही नाही, जेवता का म्हटलं, मला माहिती आहे, मला डोळा लागला वाटतं.
नाही नाही, जेवा जेवा तुम्ही. हो, ती झोप लागली.
झोप लागली होती.
आमचं काय सटर बटर सारखं चालू आहे तोंड. जांभळं खा, पेरू खा, भेळ खा, बिस्किट खा, वडापाव खा. अहो, भूक किती लागणार आहे?
उषा पाणी.
थोडं थोडं खाल्लं. थंडी वाजते एसी मध्ये.
जेवतो.
जेवल्यानंतर खूप थंडी वाजते.
अजून एक चपाती घे मला.
अंगावर घेतलंयस ना तरी पण थंडी वाजते का?
हो ग. हा, हे बघा आला मेसेज. अंगाव घेतलंयस ना तरी पण थंडी वाजते का? हो, खूप थंडी आहे. एसी फुल आहे. चेस अ, पंखा पंखा बंद केलाय का ग?
सांगितलं जोरात होतं.
केलाय.
काय?
पंखे बंद आहेत. <laughs>
अगं एसी आहे तर पंखा कशाला पाहिजे?
अगं पंखा मगाशी खूप चालू होता तेव्हा थंडी वाजत होती ग.
अगं एसी आहे.
आता काय, हात पण गार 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 पडलं नुसतं. हम्म. तोंड पण गार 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 पडले. लय गार झालं. ते जनरल डबा आपला चांगला. अगं एसी आहे मग कशाला पंखा पाहिजे. <laughs>
ते खाणार नाहीस? शुक्रवारी खात नाही, खात नाही आजच्या दिवशी.
चला लवकर लवकर लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जाऊन बघा. मस्त व्हिडिओ बनवलेत आज ट्रेन मध्ये. पुष्मा सको.
हाँ, ट्रेन में हाँ हाँ हली हली हाँ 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 हली हली.
ट्रॅकला उतरते का?
हाँ बस ठीक आहे, फोन करो मैं पोहोची गया.
आता एक एक माझ्या पण नाही.
ها ها اهو ته انهن کي خبر پوندي آهي نه ايج سان. ڪڏهن ڪڏهن ها
हम्म.
آهي فل ئي آهي آلموسٽ.
हम्म.
نه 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 فل آهي. ها ايڪچوئلي هن ۾ سانگلي وارا سڀ ماڻهو گهڻا هوندا آهن ۽ ٻيو ڪولهاپور وارا.
किती केली भाजी?
۽ سانگلي ته خالي ٿي ويندي آهي ٽرين
होय का का?
हो.
अगं थांब हो बघ आता मला दुसरा जर समजा व्हिडिओ बनवायचा आहे, कसा बनवायचा याच्यातला?
سانگلي ته خالي ٿي ويندي آهي گهڻو ڪري. مراج نه، مراج تي گهٽ گهٽ.
ह्याच्यातला नाही, हे बघितलेलं आहे इथं.
हा.
हे बघ, इथं जायचं या चिन्हावर.
अच्छा, चिन्हावर जाऊन
سانگلي
हे बघ
बनवायचं होय.
مين مين سٽي آهي نه، وڏي سٽي آهي.
शॉर्ट आहे.
हा.
शॉर्ट गॅलरीतनं घ्यायचं असलं तर इथं जायचं,
همم.
हा.
आणि नवीन बनवायचं असं तर ह्याच्यावर टच करून
آهي ته صحيح، پر هاڻي پهچندي ڪڏهن ڪهڙي خبر.
हा.
पुढं समोरासमोर हे समोर पुढं माग.
हा. माग हा.
हे असं
اهو ته
हा
हे असं असतं.
هتي اوڏي مهل
आणि आता मगाचा व्हिडिओ आहे ना, तो
हा
ڏيکاري پيو هتي twelve forty twelve thirty five پهچندي
डाउनलोड नाही केला ना, गेला नाही ना, ह्याच्यात ठेवलाय बघ मुद्रामध्ये बघ.
हा हा.
پوني پوني تي پوءِ ڇا ٿيو؟
तो डाउनलोड करायचा परत.
۽ چل
परत आणि पाठवायचं.
हा हा, त्याच्यात दहा पंधरा व्हिडिओ ठेवू शकतेस तू.
ठेवू शकतो.
ها ته تون ٻڌائي.
कधी पण.
हा.
आधी आधी आणि त्यांनी काय
जसं सिच्युएशन असेल तसं गाणं
اري هي
सांगितलं?
टाकून,
ته هر ڪنهن اسٽيشن تي بيهندي ٽرين
हा,
जसं प- प्रसंग असेल तसं गाणं टाक.
بيهندي. ٺيڪ آهي، هاڻي مون کي ڪهڙو ڪم آهي؟
कसं पण
مان
हा हा.
कुठलं पण तुला आवडेल ते.
पाणी देऊ का?
मग तुला आई व्हायच ना, ऐकतेली माणसं तिकडं बोल.
पाणी देते.
हा मग आणि तिला युट्यूबच समजवत होती हो बहिणीला.
نه، مون کي ڪهڙو ضرورت پيو آهي هتي؟ منهنجا پير سڌا ئي پيا آهن نه.
तिचं आज चॅनल ओपन केले.
आपण आपण का
ها، نه چيئر چيئر ڪار به سٺي هئي.
सगळ्यांनी भेट द्या तिच्या चॅनलला. जेवलो मस्त, अंड्याची भुर्जी चपाती खाल्ली.
हा नाही त्याच्यावर.
ها،
सकाळी चार वाजता उठले मी, रात्री दीड वाजता झोपले, दो दीड दोन ला.
اڇا، ها،
मस्त झालं.
<laughs>
نه نه، هيءَ اري يار، هيءَ بيٽر به آهي ٿوري، ڇو جو ها
आणि भरपूर दिले. मी माझं हे बघ वेगळी.
ها
ए आम्ही पण भुर्जीन चपातीच आणली होती.
ها
त्यांनी पाहिलं मुलगी चपातीच दिली आम्हाला पण.
<laughs>
ها، ٻه آهن نه، هڪڙو هڪڙو هن جو آهي ٽو ٽائر اي سي.
ऐक ना, आता बनव, आता एक व्हिडिओ बनवला, आता त्याच्यावर क्लिक केलं, पंधरा सेकंद झाला. आता इथं आल्यावर कुठं जायचं?
ها ها،
अ, ही करायला ठेवाय, कॅप्शन मध्ये ठेवायला.
نه، اتان ئي مان وڙا وڙا
कॅप्शन मध्ये ठेवायचा वे,
हा हा.
ميدو وڙا
टाकायचा नाही वे,
नाही लगेच.
پيڪ ڪرائي ڪري هن ۾ رکيا، مان ٻاهران نه کائيندو ڪجهه به.
लगेच नाही टाकायचा ना. योग्यता आहे मुद्रा म्हणून.
अच्छा अच्छा हा.
मसुद्रा मसुद्रा सेव्ह करा.
हा. हम्म.
ह्याच्यात सेव्ह झाला.
तर आहे
نه، اهو ته اهو ته مان يارهين بجي ورتا آهن.
फोर्टी नाइन जी क्या नाम है? Forty nine.
अभि बैठे.
ها، اوڪي، مان ها
अभि आहे.
फोर्टी नाइन ना?
ها، ٺيڪ آهي، چل مان توکي فون ڪيان. You want to see? आपको देखना?
इथे आमच्या तिथे
हेलो हेलो، हाँ، वो टी टी सी आयो هو، هن کان پڇان پيو.
सिंधी आहे बघा.
होय.
आज का तिला सिंधी.
मेरा शक्ल देखा, वो टिकट नहीं ली.
हाय अमोल भाऊ, कसे आहात?
दुकानाच्या पुढे
ट्रेन मधली मज्जा गंमत, कोण कसं बोलतय, कोण काय बोलतय, कोणी जेवाय काय काय आणलंय,
बोला ये आदमी तो पहले पैसा देगा.
चेहऱ्यावर लगेच.
गंमत लाईव्ह.
Okay okay okay.
मराठीत कमेंट हा.
दुपारपर्यंत.
परत ये बरं चको सुषमा माझ्या लाईव्हला.
येऊ का?
हा बघ ना, लाईक करायचं दोन वेळा स्क्रीनला टच केलंस का?
नाही केलं तर ते
तेव्हा ते लाईक होतं.
होय.
हा. परत परत नाही करायचं, फक्त दोनच वेळा करायचं.
सावकाश खाऊ.
पुऱ्या लाईव्ह मध्ये.
मला पण बाजार
नावावर जा माझ्या.
हो ग.
हम्म.
तुम्ही दोष
लाईव्ह आली
हाँ,
हा, जेवण वगैरे केले की नाही ताई तुम्ही?
तुम्ही खाऊ नका जास्त. इष्ट करू नका.
हो, आत्ताच अंड्याची बुर्जी आणि चपाती खाल्ली.
ती नॉनव्हेज खात नाही ना. गरज नाही आपल्या संपलंय सगळं तिला पाठवलं.
आणि सकाळपासून तोंड माझं बंदच नाही. ट्रेनमध्ये जेवढं येतात ते खाते खाते मी. आता इथं लगेचच वरती शीट आहे बघा, त्याच्यामुळं बसता येत नाहीये, म्हणून मी झोपून लाईव्ह घेते.
खाल्लं त्या टाकून दुसरं करू. आता काय आंब्याचा सीझनच आहे. लगेच एका दिवसात करून घे.
बसता येत नाही ना, ए सी ट्रेनचं डब्याचं आहे, त्याच्यामुळं थंडी पण वाजते असं.
दिसायला तेवढं लागतं. आता उन्हाळ्यात हे नाही ना, पाऊस येतोय ना. मी ते उन्हाचं केलेलं आहे.
सकाळपासून आहे बघा मी काय काय खाल्लं. पहिल्यांदा बिस्किट खाल्लं, नाही सकाळी इलायची केळ खाल्लेलं.
उन्हात ठेवून
सकाळी केळ, चाय पिले कोरा, त्याच्यानंतर बिस्किट खाल्लं, त्याच्यानंतर भेळ खाल्ली, त्याच्यानंतर पेरू खाल्ला,
उन्हात ठेवून केलेला का? आता पण ते गॅसवर शिजवून
उन्हात चांगलं.
त्याच्यानंतर जांभळं खाल्ली, त्याच्यानंतर जा जांभळानंतर काय खाल्लं ग?
चांगलं लागतं.
काहीतरी खाल्लं अजून एक, चॉकलेट खाल्लं, मी चपाती खाल्ली. तुम्ही काय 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 खाल्लं सांगा भाऊ.
अमोल कोण आहे का त्यांनी विचारले तुम्ही मांसाहार करता.
बाद में बाद में लगेगा मेरे को,
ऐसा मत बोलो, ऐसा मत बोलो, नहीं लगेगा और यूज नहीं मैं करेगा, ऐसा ही चलेगा,
बाद में लगेगा.
होय काका.
हाँ,
ऐसा बोलो.
कोण आहे दुसरं? तू माझ्या खाली बघ नाव आहे मध्ये. सांगा नाव.
आ
माझ्या खाली मध्ये कोणाचं नाव आहे? अमोल.
ते अमोल हे ते कमेंट करतात ते.
हा,
हा.
काय कोण क्या बात
काटी का
नहीं.
ऐसा ही चलने का कोशिश करो, मत प्रैक्टिस करो.
प्रैक्टिस कर रहा हूँ.
हाँ.
बात काय है तुला
चाहिए, आधार के लिए चाहिए बुढ़ापे में, लेकिन अ, कोशिश करने का ज्यादा करके तंदुरुस्त रहने का.
आजकल कहाँ बहुत, अभी फिर भी एटी थ्री में में तो बहुत अ, मतलब ठीक है एकदम.
हाँ.
ऐसा एटी थ्री
आजकल बहुत खाने पीने के हिसाब से है सब.
हाँ, वेट नहीं हो तो अच्छा है.
मांसाहार करत आ- आहे.
वेट बढ़ गया तो तकलीफ.
हो.
जरा बसायचं असेल तर बस. त्या माणसाला खाली
कशाची?
अंडी अंडी बुर्जी अंड्याची खाल्ली हो.
तोंडाला लागले माझे पांढरं.
ताई, मी सकाळी नऊ वाजता नाश्ता केला होता.
ते पेपर चांगले.
चांगलं.
आता एक वाजता जेवण केले आहे. पुरणपोळी चा डब्बा आणला होता सकाळी. उपमा खाल्ला होता.
आहे. हो का?
गाडी
मस्त मस्त. मग तुमचं पण जेवण छान आहे की हो.
चपाती
अमोल भाऊ. पड नाही तर तुझं तू
तुझ्या हातचा
नाही होत.
कर की काम.
चपाती सकाळी केली
<laughs> तुझं तू कर की काम. वरच्या सीटवर झोपून
दिशाच्या हातचा.
आणि आपण ह्याच्यामध्ये एसी मध्ये
बोलतीय. <laughs> तिला युट्यूबचं चॅनल आज खोलून दिलंय. <laughs> म्हणून ती बोलतीय. <laughs> ये मेरी बहन है.
हाँ हाँ ये
हो ना.
हाँ, इसको मैंने यूट्यूब का चैनल ओपन करके दिया है अभी.
अच्छा.
और मैं मैं लाइव है और ये बात करती है मेरे से.
वही लाईव्ह है वो मेरे से ज्यादा यूट्यूबर है वो.
अच्छा, आप वीडियो वीडियो कॉल KIA है?
लाइव लाइव लाइव.
लाइव, हाँ लाइव है, अच्छा तो लाइव में बोल रहे हो?
हाँ हाँ हाँ, ये ये मेरे से बात कर रही है. चुपचाप झोप ना, सो जाना चुपचाप, मला मेरे को बोल रही है.
<laughs>
बडबड करते.
<laughs> बड़बड़ अभी लाइव है तो प्रेक्षक है तो बात करना ही पड़ेगा ना.
लाइव है तो करना पड़ेगा ना.
हा, करा करा.
<laughs> करा करा, कमेंट करा मग तशी करा करा.
येईल. अच्छा, कमेंट करू.
हम्म.
सगळ्यांना ऐकू दे, तुला एकटीला नाही ऐकायचं, सगळ्यांना ऐकू दे.
मग सगळे वाचतात, ऐकतात.
काय तुझं आहे?
आता मी पण काही ड्युटी करती आहे.
तुम्ही तिकडे बसा म्हणत होती.
आज
तुम्ही इथं बसतो तुमच्या
झोप आता, झोप.
तिला
व्हिडिओ मला झोपायला मिळाली.
आलो आहे.
झोपून मी इथे
आता झोप ना.
ड्युटीला आला आहे का?
इथे झोप.
त्याला मला वरच्या वर गेला.
ओके ओके. कुठं आहे ड्युटी?
मी झोप तिकडे.
हम्म. अगं झोप ना. नाही झोपायचं मला. मी ताई लाईव्ह इंजिनिअरिंग आहे.
ते झालं तर त्याला तिथे बसवून घेतलं मी.
सरकारी ऑफिसर आहे.
हा
ओके.
दिशा, हे ठेव बाळा.
बनव.
ते ते कचरा पण
हिचं पण चॅनल आहे बघा. जाऊन बघा, सबस्क्राईब करा.
हा भरपूर बनती.
आत्ता खोलून दिलं या तिला. ती फक्त लाईव्ह लाईव्हच घेणार आहे. सुषमा, व्हिडिओ नाही टाकले की नाही, एखादा टाकला रोज लाईव्ह लाईव्ह घेतली का नाही, ऐक मोबाईल मधला ऐक, तर रोज लाईव्ह घेतली का नाही तरी चालतो नुसता.
हा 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 हा. पण ते माझं तू म्हणलीस ते लगेच नाही लाईव्ह घेणार.
एक हजार तुझे सबस्क्राईब होतील तेव्हा.
हा, मग ते.
आता एक हजार तुझे सबस्क्राईब व्हायला आठ दहा दिवस लागतील.
हा, चालेल.
मग लगेच तू लाईव्ह चालू करू शकते.
झालं.
पण व्हिडिओ टाक चांगले चांगले.
बघू आता.
बघू आता. मग नुसते लाईव्हला तरी जॉईन हो. तू सबस्क्राईब नाही केलंस मला, लाईक
ऍपल ज्यूस आहे ना,
केलं की अगं.
नाही केलं, लाईक दोन वेळा.
हो केलं, हार्ट आलाय बघ दोन वेळा.
हार्ड नाही, तेव्हा अंगठावरती आहे का नाही तुला दाखवते बघ.
तुझी पर्स वर आहे.
तो सफेद व्हायला पाहिजे. दाखवते बघ.
थांब. टाकू काय पायावर?
बाबा ते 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 बाबा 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 त्याला धरू नका, तेव्हा ते निघालं.
नाही निघत.
ते बघा, ते बसनच व्यवस्थित.
बसले त्या खाच्यात अडकले.
हा.
अरे बी- झोपा की आता काय लय सांभाळावं लागतं.
आणि त्याच तुम्हाला उद्या ह्यांना लय सांभाळायला लागतंय. एकामेकाचं चाललंय ना तुमचं, हे बोलतात त्यांना ते सांभाळायला पाहिजे. काय हे आहे का नाही?
हा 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 हा.
हे ओके, असं केलं एक झाला पांढरा हल्ली. आता वायस तुम्ही पडाय ना.
ते नाही
नाही पण कमरेला वायस तरी थोडा.
नाही नाही काय
हा
मस्त आहे.
हा, मस्त असेच राहा.
आता कशाला जबरदस्ती करते या तू झोप की.
तसं नाही ग, कंबर वगैरे दुखत असत म्हणून.
माझी कंबर कधीच दुखत नाही.
आहे ना, मग चांगलं आहे, मस्त. अजून अक्रोड वगैरे खात जा, बदाम, काजू थोडे.
काय नाही, फक्त चटणी भाकरी.
हा, तेच पाहिजे.
मस्त साधं जेवण. साधं जेवण आहे.
चटणी भाकरी माणसं किती चांगली राहतात. हे काही बघा. आणि आम्ही एवढे तरुण असून काय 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 खाऊन तरी आम्हाला आमच्या अंगात ताकद नसते. असं. एक नंबर लाईक केले आहे. ओके, धन्यवाद भाऊ.
ओ लगता इधर ले लो मेरे को.
अमोल भाऊ.
नहीं नहीं, जाएगा इधर.
हाँ ठीक है.
नहीं तो ये साइड रखो.
ओके ओके
जगह मैं देख लिया था पहले.
Okay okay.
हाँ, ये साइड भी रख सकते हैं.
नहीं है, ठीक है.
दूसरा नहीं है ना, एक ही है.
है ओके.
<laughs> हाँ, ओके बाय ताई, मी ड्युटीवर आहे. ओके ओके, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
काय ग, मी काय म्हणते या, आता तू लाईव्ह आहेस का नाही?
हा हा
व्हिडिओ मध्ये हे तुझा व्हिडिओ आहे ना, बनवायचा कसं बनवायचा?
हा. तसं कसं बनल?
नाही बनव.
तो परत सबस्क्राईब म्हणून आलं या.
केलाय केलाय.
हाय रवींद्र भाऊ, कसे आहात तुम्ही? बहिणीला बघा लाईव्ह शिकवले, चॅनल खोलून दिलाय.
पर सांभाळ.
ती वरच्या शीटवर आहे, मी खालच्या शीटवर आहे. वर पूर्ण बोलते माझ्याशी ती. युट्यूबचं चॅनल खोलून दिलंय म्हणून. आता विद्याताईंना सबस्क्राईब कर सय.
कुठली विद्या जाईल?
आता आम तुला सांगते पाचव्या हे रवींद्र भाऊ, हे बघा सुषमा मांडवे म्हणून नाही, त्याला सबस्क्राईब करावं, म्हणजे तिची लाईव्ह लवकर चालू होईल दहा पंधरा दिवसात.
आप कहाँ तक है मेरा?
हे दीदीला काय घ्यायचंय का?